सुट्टी चालणार नाही, दुखतंय बिकतंय हे नाटकं चालणार नाही, मित्रांबरोबर जायचंय, पार्टी करायची, असलं काही नाही.
आतातलं करीत नाही.
काय बा सरपंच पद सोडलं काय?
हम्म.
ग्रामपंचायत बंद करून बसलेत मग
नाही. काय सांगावं, डोक्याला ताप आहे नुसता.
काय झालं?
काय झालं म्हणजे काय, ह्यो आमचा सांगत्या हा लग्न करून दिले, आता लेकर बाळ होते ना, काही काम धंदा करीत नाही, काही नाही काही नाही, नुसता 10 रुपयातून पडतो.
हा
आता एका बापाला काळजी वाटणार का नाही, तुम्हीच सांगा बरं मला.
बापाने आधी लक्ष द्यायचं असतं, आधी लाड करायचे नंतर टेन्शन घेऊन बसायचं. वा रे वा, चांगली तुमची रीती.
तेच तर चुकलं ना, आता पश्चाताप व्हायला लागलाय मला, कसं सुधरावं त्याला तेच कळून गेलंय मला.
काय नाही, आता स्वतःच्या तोंडात आणून घ्यायचा.
नाही तर काय, तर काय करावं काय कळना बाबा मला ह्याचं.
हा मी काय म्हणते, माझ्या डोक्यात एक आयडिया आहे, बघा बाई तुम्हाला जमत असेल तर बघा, पटत असेल तर.
हा काय
तसं पण माझ्या घरी लई काम असते, मला एकटीला होत नाही, मग तो जर माझ्या इथं कामाला येत असेल तर.
तुमच्या इथं कामाला?
हा तेवढंच दोन पैसे भेटतात आणि ते सुधरण पण.
हम्म. पण ऐकन का ती?
करावं लागेल ना काहीतरी आपल्याला, तरच ऐकन, असं थोडी ऐकणार, सहज सहज हाताला येणार होती येडं.
हा ते पण खरंय.
बापावरच गेल, म्हणजे बापा असाच होता आधी.
हम्म. कशाला जुनं काढी ती आता, गप ना गप बस ना.
हा
हा बरं मी काय म्हणतो,
गाळा काळा गॉगल लावून अशी नजर फिरती, कोण येती कोण जाती, कोण येती कोण जाती.
म्हणजे तू काय मला हेच वड केलं काय पहिली सुद्धा?
पहिलं तेच होतं, आता तेच आहे.
हा
काय काय कसं असतं, कुत्र्या शेपूट माहितीये, किती पाईपात घातलं ना ते सरळ होत नसतं, काढलं ना पाईप ते परत वाकडं होतं.
काही मनाने बोलू नकोस, इतके वर्ष बाहेर होतीस, आता खूप बदल झालाय माझ्यामध्ये. बरं ती जाऊन दी, माझ्या डोक्यामध्ये आले, तू म्हणतीस ना तुझ्या घरी चल माझ्याबरोबर.
हा हा
आज नाही उद्या त्याला कामाला लावाच लागेल ना. आणि म्हणतात ना त्यांच्याकडे कामाला ठेवते म्हणून, चांगल्या पगार पण द्यायला तयार आहेत.
हा मी त्याला आहे ना 10 ते 15 हजाराच्या आत पगार देईन.
हा
म्हणजे काय होईल, म्हणजे माझं काही काम काय काम पण लई जड नाही, जनावरांना चारा टाकायचं, थोडं शेतात घेऊन जायचं, फिरून यायचं, चक्कर मारायची, थोडं पाणी सोडून यायचं, हेच घरगुती काम.
हा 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 हा.
आणि त्याने ना दारू पण कमी पिन, थोडं संसाराकडे पण लक्ष देईन आणि दोन पैसे तुमच्यासाठी कमी होईल.
तेव्हा कसं माहिती का, आज नाही तरी दिवसभर इकडे तिकडे हिंडत आहे, रोज सगळ्यांना 5 50 50 50 50 रुपये मागते, सगळी इज्जत माही चालली.
हा हा
आणि बरं मी कवर बरं कवर पुरणार आहे सांग ना, उद्या तुम्हाला लेकरू बाळ होईल, त्याचं भविष्य, अरे आत्ताच तुमचं भविष्य नाही तर लेकराचं कधी करणार? यापेक्षा आत्ताच काम धंद्याला लागलं ना, जरा वळण लागत असतंय, नीट चलतंय मग बराबर.
हम्म
हा
तसे या सगळ्या गोष्टी त्याच्या बापाने आधीच करायला पाहिजे होत्या, पण काय आता
नाही पण आता काय नशिबाचे भोग आहे तर काय सांगणार. हा काय वाटतंय तुला?
तसं करायला पाहिजे, कारण कामाला लागले ना म्हणजे खरंच सुधारतील मला.
हा असं म्हणायचं मला. हा जरा जिम्मेदारी अंगावर पडलं ना, जू पडलं ना एकदा, कसं बैल चलतंय बराबर तसंच.
आणि त्याचं दारू पिण्याकडे पण लक्ष जाणार नाही मग.
हा
पण ते करतील ना काम नक्की?
आता करतील ना, म्हणजे कसं माहितीये का, हा तुझ्या हातात आहे बघ.
तू ये ना प्रेमा प्रेमात गोड बोल त्याच्या बरोबर, तुझं ऐकन तू, पण प्रेमाने रागवली तर काहीच करणार नाही, प्रेमा प्रेमाने बोलतो.
जरा बायकोनं बोललं ना त्याला जरा गोडी गुलाबीमध्ये घे ना आणि सांग समजून.
हा हा
कसं आहे सांग, त्या गावात कोणाचंच ऐकणार नाही, आणि मी सांगायला गेलो पण ऐकणार नाही, तुला माहिती ना.
पण बाईचं सांगणं कसं वेगळं असतं. बाईच्या सांगण्यामध्ये जरा ताकद असते. काय बायको बोलली ना गोडी गुलाबीनं बराबर ऐकत ते बराबर तुझं ऐकून बघ सगळं. बघ एकदा बोलून त्याला.
ए पूजे 50 रुपये दे रे.
इकडे 2 मिनिटं इथं बसा.
अरे बसायचं नाही मला, इथं थरथरी सुटायला लागली. 50 दे.
हो, कवर तुम्ही असं 50-50 करत राहणार आहे? तुम्ही आता मला वाटतं तुम्ही ना काहीतरी काम केलं पाहिजे.
पण काम बिम ते गेलं चुली, तुम्हाला 50 दे आधी, नंतर बघन मी काय कामाचं आणि बिमाचं.
हे बघा तुम्ही ना नुसतं तुम्ही आजच्या दिवसात बघता, तुम्ही पुढचं बघा ना, आपलं आपलं फ्युचर बघा पुढं.
आ काय पुढचं बघायचं तू मला 50 दे, नंतर काय बोलायचं तर बोल बाबा.
ऐका मी देईन 50, पण तुम्हाला एक ऐकावं लागेल पहिल्यांदा.
काय बोल बर फटकीन.
हे बघा मला वाटतं तुम्ही आता काम बिम करायला लागणार. आता बरेच दिवस झाले तुम्ही हे दारू दारू करत बसले. उद्या आपल्या लेकरं बाळ होती, त्यांचं आपल्याला शिक्षणाचं पाहावं लागन, त्यासाठी आहे का आपल्याला पैसा, त्याला मोठं करावं लागन.
अरे हा पकडलाय मोठा पैसा आहे.
आबाच आता काही खरं काही नाही, आता ती म्हातारी होत चालली अहो. हे बघा तुम्ही ना कुठेतरी खरंच काम बघा आता, आणि काम करायला पाहिजे. असं नाही ना तुम्ही नुसतं दारू दारू करत राहिला अहो, आपलं अख्खं वाटोळं होऊन जाईल, हाय तेवढं जाईन.
अरे काम तरी कुठं कोण द्यायला लागलंय आता,
देत आहे काम. अहो ती चंदाबाई नाही का, त्यांच्या इथं काम आहे.
आणि त्यांच्याकडून काय काम आहे?
त्यांच्याकडे ती म्हणे आमच्या इथं फक्त गावात ना त्यांचं घर आहे ना, तेवढं गुराबिराला चारा पाणी करायचा आणि त्यांच्या मळ्यात पाणी बिणी भरायचं.
हा
हो किती सोपं आहे बघा ना, गावातल्या गावात काम भेटत आहे. आपल्या गावचे लोक बाहेर जाते अहो सिटीमध्ये.
पण पैसे देईन का ती बाया मला? पैसे देईन का?
म्हणली ती 15,000 रुपये देती. आणि आपल्या गावची पोरं ते ठमेन ते पाहिले काय, ते बाहेर जाते मुंबईला कामाला, किती पैसे येते.
पण देईन ना ते पैसे?
हो देईन ती.
तुला कोण म्हणलंय?
हो तेच आले होते म्हणायला, म्हणे मग कामाला बिमाला येईन का काय.
पण मी देतो जातो आणि मला येळ माझ्या टायमाच्या टायमाला पैसे दिले पाहिजे त्यांनी.
अहो देणार ना ती, मी बोलेन त्यांच्याशी.
हा बरं दे.
मग करशा ना काम.
हा करतो, मला 50 दे आधी.
अहो ऐका आता नाही आपण काय, ऐका ना तुम्ही पण, पहिल्यांदा आपण काम बिम करू आणि मग पगार आला का मग 50 मागायचीच गरज नाही, काय मागायची गरज आहे 50 आता जाऊ आपण.
अरे करतो म्हणलं तर कधीपासून जायचंय? हा बरं चल.
चला खरंच बाया बरं झालं मग ते लई, अहो आपल्याला चांगलं होईल माहिती का.
हा चल. हा चल.
काय चंदाबाई काय चाललंय?
आले काय बा?
हो काही नाही ते हा बस बस.
बोला ना. बस ना. हा
ते तुम्ही म्हणला होतात ना संत्याला तुमच्याकडे नोकरी लावून घेतात म्हणून, तर तयार झालाय.
हा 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 झालं
हा
हा
हा मग,
झालं.
हा म्हणले करीन म्हणे, सगळं काम करीन.
हा हा
काय रे करणार ना?
हा मग हा करणार ना कशा.
हे बघ 15,000 रुपये तुला कॅश पगार भेटणार
हा
हा
महिना भरल्यावर. सुट्टी चालणार नाही, दुखतंय बिकतंय हे नाटकं चालणार नाही, मित्रांबरोबर जायचंय, पार्टी करायची, असलं काही नाही.
आतासला करीत नाही मी, फक्त मला माझं कामाच्या टायमिंगच्या टायमिंगला पैसे
आणि हे
बस.
भेटले पाहिजे.
घ्यायचं नाही.
हा ऐकते,
ते मी मग पैसे टायमिंगला देते का हे बिचारा बघताय
ड्युटी मध्ये करायचं नाही तर नंतर काय करायचं ते कर.
हा
हा, पण पैसे टायमावर देतात ना.
हा हा
हा
मग लगेच काय करू सांगा?
मी आजपासून इकडे
काय खाट आणू का बाहेर? खाट
इकडे ये.
ये.
हे थांबा, सारखं सारखं 2 मिनिटं सारखं.
नाही अरे पण अरे
हा उठा, लगेच लागतो ना कामाला, कशाला टाइम घालायचा.
ऐक ना माझं, ऐकून घे ना संत्या.
हा
थांब थांब जरा थांब, इतका उतावीळ होऊ देऊ नको.
ए संत्या, ए संत्या, थोडा ब्रेक लाव आता. ऐक, मी तुला काही पैसे देते, 1 किलो साखर घेऊन ये.
हा
हा द्या लगेच.
हा
ऐकून घे ना, पैसे देते तुला, 1 किलो साखर घेऊन ये. म्हणजे कसं यांचं तोंड गोड करून आपण चहा करू.
हा
हा द्या द्या पैसे द्या.
हा कशी किलो आहे साखर आपण?
द्या त्याला 45 रुपये किलो आहे. हा हा द्या.
45 का 50 रुपये देते.
25 50
हा
हा
50 रुपयाची आणायची काय?
मग कितीची आणायची?
100ची द्या, 100ची आणतो आता. कामाला मी लागले म्हणल्यावर जास्त साखर लागन.
हा बरं बरं. हा
बर आण जा. हा हा
बर बर लगेच आलो मी 2 मिनिटात.
कसलं गडी खुश झाला बाई.
हा व्यवस्थित लक्ष द्या बरं का.
बरं झालं बाई त्यांना. हा
आणि कुठं काही चुकलं ना तर तुम्ही वाटलं तर मला सांगा, आम्ही त्याला बरोबर घरामध्ये नीट नाटकं करतो. पूजा आहे ना? म्हटलं 2 तास झाले अजून कसं काय नाही आलं का पूजा ते?
हा ना, साखर आणायला गेला का साखर बनवून आणायला गेला कारखान्यात?
काय कमाल.
येते येते.
आला आला. अरे
बाई बघितलं?
ही साखर तुमची,
अरे तिकडं किती येते?
तुम्ही दिलेलं तेवढं पैशाची मी काम एकदम असं झटकी नसते आपलं.
अरे ती पूर्ण पावशेर पण नाही रे.
पावशेर नाही मग तेवढं दिले आता दुकानदाराने, मला नाही माहित मग बाकी.
एवढंच दिली?
अरे
हा
मग बाकीचे पैसे काय केले तुम्ही?
अरे तुला
बाकीचे पैसे देऊन टाक.
मला काय माहित पैसे बिशे,
कळा ना का एवढा तो नाचत आलाय, डुलत आलाय, नागोबा सारखा फणी काढत आलाय, कळा ना का तो कसा आलाय?
अरे संत्या बाकीचे पैसे कुठे आहेत?
मला काय माहित दुकानदाराकडे मी त्याला दिली, त्याला साखर दी म्हणलं, त्यांनी साखर दिली, मला बाकी माहित नाही. मी आलो लगेच.
ढोसून आलाय.
कोण मी नाही दारू पेलो अजून, कामाला मी कामावर नाही पेत दारू.
हा
अहो तुम्हाला काही लाज वाटली पाहिजे ना, कुशाल कामाला लावून दिलं कुशाल त्यांनी इथं पहिल्याच दिवशी तुम्ही दारू पिऊन येत्या
अरे पहिलाच दिवस आहे ना मग.
मी कुठं दारू पेलो? मी अजून कामावर घरी गेलो पिन, मी अजून दारू नाही पेलो मी.
अजून बी नाही नाही.
हा काय काम काम सांगा अजून काय करायचं काय?
ते सांग बरं, बायको कुठं उभा आहे?
हा बायको ही काय इकडं
बायको कुठं उभा आहे तुझी? कुठं?
हा तिकडच आहे, तिकडच आहे तुमची बायको. मी इथं काऊन आहे उभी?
तुझ्या मग ही तुझ्याकडेच म्हणाल.
बर
हे ना कामाला नाही ठेवायचं मला काय एवढं.
नाही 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 नका तसं नका करू. ते वरचे पैसे आहेत ना तुम्ही पगारीतून कापून घ्या. मी तुम्हाला सांगतो ना, मी त्याला एकदम बरोबर राईट करतो.
बर बर.
ऐकून घ्या, आपलंच पोरग म्हणून घ्या ना समजून.
हा पहिली चूक म्हणून माफ करते, नाहीतर जाऊ द्या.
हा हा
आता चहाचा मूड केला. थांबा, साखरेने तुमचं तोंड गोड करते.
बर
काय काम काय करू अजून मला सांगा, अजून काम सांगा काम
हा
ते सांगा तिला
आता राहू द्या.
जा, ती झालं ना ते साफसफाई करून ये तेवढ्या
काय.
आणि जा त्या गोठ्यामध्ये जा, ते साफ
गोष्ट. जा
कोण तिकडे तिकडे आता करतो, आता लगेच करतो मी, तुम्ही ना काळजी करू, लगेच करतो.
ते कांदे नीट हे कर जा. हा
काय बाई नीट.
हा चंदाबाई काही काळजी करायची नाही. आज नाही उद्या, उद्या नाही परवा, हळूहळू हळूहळू त्याची सवय सगळी निघून जाईल.
हा ना, नीट टिकलं तर.
लगेच लगेच नाही ना होणार.
अहो करी नव्हती, चांगले काम करीत आहे.
हा
हा आणि मी त्याला रागवलो तर मध्ये मध्ये बोलायचं नाही, आधीच सांगते.
आणि कधी कधी
सगळं सांगतो त्याला एकदम कडक मध्ये सांग काय पूजा.
हा हा मी
हा
हा हा
सांगते ना.
घ्या सांभाळून.
बर बर.
हा
बरं येतो आम्ही मग.
अरे नीट हा जा जा तुम्ही, मी करते करते
हा नाही करते करते सांग. हा हा
बरं बरं चला आबा, आबा
मी. हा जा.
सांभाळून बरं का,
चला.
हा.
नीट लक्ष द्या.